निघलो सर्वजण तेव्हा आता अजून काका काकीच्या पूर्ण येईल गाडीत ना. चला बस आता. पुढे चलो पटापट.
कुठे एवढा काय लाजते पोरगी बघायला आलाय.
काका बोला बाबू, काका काका काकी
आणि काकी हे सांग ना, बोलून दाखव ना.
आणि पप्पा कुठे? दादा आणि मम्मा आणि आई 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 हा, आणि बाबा बाबा
आणि बाबा कुठे?
बाबा. तर आता मॅगी ऑर्डर केली आम्ही, 6-7 मॅगी केले.
जा ना, बस बस बस.
हा मॅगीच नाही असती तू, मॅगीचा धंदा किती पण
तिला पप्पा बोलले ड्रम वरती बस, बोलते ड्रम वरती नको.
बस ड्रम रम करत आहे ना.
ते कट करूनच देणार नाही, ते काही कट करूनच देणार. काकीला बाजूला कर, म्हणजे फोटो चांगला येईल.
अरे तुम्ही थांबा, हसू नका.
तर सो आम्ही आज चाललेलो आहे कुठेतरी बाहेर आहे. ते जेवण करतो सकाळी सकाळी पटापट जेवण करूया. मावशी आलं आहे आता भांडी घासतात आहे आणि मग आपण जाणार आहे की कुठे ते सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. गावाला चाललो आम्ही. याच्यामध्ये सर्व पूर्ण फॅमिली चालली. वाव का फुटवे का हा. आणि सोना मी काय बोलतो माहिती मित्रांनो, आम्ही चाललो आता गावाला. कोणाच्या गावाला? कोमल यांच्या गावाला चाललो आहे. त्यांना पूर्ण फॅमिली चाललो ह्या टायमाला. हे बघ काय आलं आमच्या घरामध्ये. का कावा कसं कसं आला डायरेक्ट हा. हे आजारी आहे. इसके इसके बघ काय आलं इथे. हे बघ काय आलंय. घाबरू नको. हे बघ घार आली आहे.
भारी
हा घार आहे, छोटी घारचा पिल्लू आहे.
कावळे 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 कावळे
घार आहे, घार आहे, घार आहे. जा बाबूला आण जा. पप्पी घे त्याला. हा
कावळा
आज दिली पप्पी, परत अशी देऊ नको, नाही तर ना दात तोडेल तुझे. आणि कुठे काय इसके ये ना. तर इसके पूजा विजा केली, सर्व केला. आणि वहिनी, दादा आणि मी आणि कोमलचे पप्पा आणि आई, शुभम, परत पिऊ, परत काका काकी, त्यांच्या मुली चिऊ पिऊ खुशी, आम्ही सर्वजण चाललेलो आहे ते म्हणजे गावाला. आणि पुढे एन्जॉय करणार. उद्या आज ॲनिव्हर्सरी आमची, सो फॅमिलीसोबत करणार तुम्हाला माहितीच आहे. म्हणून ज्या अगोदर आम्ही फिरून आलो, आता फॅमिलीसोबत करूया. तर चलो मित्रांनो, बॅग पॅकिंग करूया. आणि आई आणि बाबा पण आले घरी आता, तर आम्ही एकाच गाडीत इथं जाणार आहे मोठ्या आमच्या. तर आता इकडे काय चाललंय, काय चाललंय? बाबू बाबू ये, तुला काव आला बाबू, काव गॅलरीमध्ये ये. चल तुला काव दाखवतो, चल ये सुरो, चल चल काव आला, चल.
हे डॅडा आहे, डॅडा आहे बाबू.
दिवसभर राहतो पण रात्री नाही राहता.
हा ना, रात्रीच प्रॉब्लेम.
चल बाबू चल, कावाला आहे
दिवसभर काय नाही. चल काव बघायचे. हा बरं चल.
बाबू, हे काव आहे, मोठा काव आहे एकदम कावाला. ये पटकन आहे बाबूला काव दाखवतो आता आम्ही. एक गेला गेला. हे बाबू, हे बाबू
सफेद आहे काय?
काय हो, पकड तिला, पकड.
काव
काव आहे, पकड जा,
बघा काव लावा कर, आव आव कर,
पकड पकड जा. हे बघ, दोन दोन आहे.
आव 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 आव.
पप्पी दे, पप्पी दे त्या कावला. हा
इकडे एक वरती हं. ते बाबली वरती बघ तिकडे.
त्याच्या बाबा, त्याची मम्मा आली बघ, त्याची मम्मा आली.
हे बघ इकडे इकडे. हा गेली ग, गेली. हे कावला आव आव कर, आव आव कर.
सो मित्रांनो, कालच घरी आलतो आपण आणि आज आम्ही परत चाललो ते म्हणजे रांजणगावला. तर दर्शन पण होईल आणि आपण पूर्ण फॅमिलीसोबत आहे, तर ब्लॉग बघायला पण मजा येईल तुम्हाला. आणि थारची हालत बघा, थार धुवायची होती आल्यापासून, तर अजून धुतलीच नाही आहे. तिथे बघा रेंज रोवर, ऑडी, जर थार मेरी बेबी. आता हिला पार्किंगमध्ये लावून ठेवतो, आल्यावर ना धुव्यात जे काय ते. आता कोण नाही आहे घरी चालवायला गाडी, तर पटकन जातो, हिला पहिले पार्किंगमध्ये लावतो आणि हिच्यातलं शूज घेतो एक, म्हणजे कशी घालायला जरासा ड्रेसिंग हाडके हाटके झटके झाली पाहिजे ना. मला बेबी अशी घाण मी पहिल्यांदा बघतो, कारण रात्री आलो ना आम्ही, त्याच्यामुळे अशी हालत झाली. आम्ही निघलो सर्वजण तेव्हा आता अजून काका काकीच्या पूर्ण येईल गाडीत ना. चला बस आता
ती गेली चौकात थांबलो.
पुढे, चलो फटाफट.
या गाईस तुम्ही पण आमच्या गावी.
या मग लोकेशन सांगते मग.
लोकेशन रांजणगाव,
हा
हे बघा, हे लागते का?
पिंपरी धुमाळ.
घेतलं मी काय.
कशाला घेतलं? काहीच नव्हतं त्याच्यात.
मागे कोण जाते? पप्पांना मागे टाकून देऊ का?
हा जा बाबा, तुम्ही मागे जा थोडे.
म्हणजे उतरणारच नाही.
हा
पप्पांना मागे टाकू.
की कुठे?
लाजते काय?
एवढा काय लाजते, पोरगी बघायला आलाय.
काका बोला बाबू, काका काका काकी
आणि काकी हे सांग ना, बोलून दाखव ना.
ए आणि पप्पा कुठे? दादा आणि मम्मा आणि आई आई आई.
ये ए
हा आणि बाबा
आणि बाबा
राम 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 कृष्ण हरी.
बाबा
कुठे?
बाबा
कुठे?
आ
हा आणि A for
हा
आबा
B for
paper
हा
C for
हा.
car.
cat,
Car बोल.
त्याला cat बोलत कार बोलत समजत नाही.
D for Babu, D for
car.
मुलं लवकर बोलत.
dog.
Confuse झालाय तो कॅट आणि कार मध्ये.
ये
आमचं तर 5 वर्ष
काय बोलतो?
हे ह्यांना माहिती का किती वर्ष?
ना किती
ह्यांना विचार ना कधी बोलले.
मला 6 वर्ष लागले, 6 वर्ष.
हा बोलायला
हो, 5 वर्ष लागले.
पेरू खाल्ला तेव्हा बोलले ते पोपटाचा.
मजा करतोय काय, 2 वर्ष 3 वर्ष.
अरे उद्या तेवढं कर ना बंदच पाहिजे.
तसं नसतं, काय कायची जीभ जड असते ना, त्यांनी पटकन नाही शब्द उच्चार
जड असते.
काय अजून पण तुमची जीभ जड होती लग्नाच्या आधी पण,
होत. हा नाही कधी कधी
मग आता पाच झाले का पप्पी घेऊन?
आता पातळ झाली.
नाही. जड म्हणजे शब्द उच्चार लवकर निघत नाही त्याचा.
चल.
हा फटाफट बोलायची एकदम समजा.
मग पप्पी घेऊन पातळ झाले का?
बाबू.
माझे पण होतं कधी कधी असे पटकन वेगळा शब्द निघतो. हे पान वगैरे जे.
सोबत बाबू आणि दाजी पण आलेले आहे. सो आता आम्ही हॉटेलला थांबलोय प्रांजलला. पहिले नाश्ता करू इकडनं आणि मग इकडनं पुढे जाऊ. आता पाऊस पडतोय, असंच पाऊस जरा मासेगडात पडला ना, सो आपण सेलिब्रेशन करूया. अॅनिव्हर्सरीचा केक पण तिकडेच कापूया आज.
त्याच्या पुढं.
तो हॉटेल ना काकीला एवढं.
अरे, happy anniversary, happy
Thank thank happy birthday, happy birthday, thank thank.
Happy anniversary.
असं बाहेरनं बघितलं ना बिअर शॉपच वाटतो, पण जवळ आल्यावर ना ज्यूसचं दुकान.
काय पण काय बोलताय?
खरं लांबून मला बिअर शॉपच वाटला. <laughs> बघ ना बाट.
प्युअर ज्यूस सेंटर आहे.
हा, माहिती समजलं मला.
तरी.
स्वराची बस क्या?
बाबा तिकडे नको पाठवू, 200 रुपये परत खर्च येईल. बाबू बाबू, बंद आहे, बंद आहे ते. तर गाईस, आता आम्ही पोचलो घाटात आणि बघा एसके काय बघते एसके तू?
ते लपून लपून खाते.
कोणते कोणते मनकी कोण आहेत बघते तो तिचे ना तुझी हातामध्ये खाऊ घेऊन गेली.
ऐक ना, त्याला व्हिडिओ मध्ये मंकी दिसत होते, आज पाहतोय समोर ना त्याला.
बाबू, काय आलं?
मंकी आहे हे ना बाबू, कुठे मंकी?
बघ, पहिल्यांदा बघितलं तू नाही.
कोणची आली मंकी?
हो बघ, इथं आले बघ. हो, कसे ते पिल्लू बघ.
ए बाबू बघ, छोटा बाबू बघ.
कोमल, मागे बघ एसके.
ए गुड्डी, हे बघ, हे छोटा बाळ कसे घेऊन चालले बाळ.
ए, केक घेतला
तू पण अशीच होती, तू पण अशीच होती ना पहिले?
स्वराज आणि गुड्डी ती.
हा एसके.
दोघं सेम आहेत. स्वराज चालला बकरी.
काय बाबू ते?
हातात बिस्किट होतो, एवढं एवढंच होतं लांब. बाबा डायरेक्ट माकडाला.
ही पप्पा हळू बोलला जरा.
ओरडू नका, चावेला तुम्हाला.
केक त्या साईडला घे ना.
इस चलो, अभी केक कटिंग करना है, वो भी किधर? घाटों में.
ए, इथंच ठेवून कापला असता ना असा.
असं बघायला चेहरा कसा आपला पावडर लागली का नाही बघायला.
लागली का?
छे, असं. इथं कापला असता ना. हा ना, मस्त. मागे हे पण आहे.
कुठे गेला मागची? तुम्ही काहीतरी वेगळाच केलंय पण अॅनिव्हर्सरी.
अशी कोणी नसेल केली.
माकडांबरोबर अॅनिव्हर्सरी साजरी करतोय आम्ही यावेळेस.
केक त्यांना भरवणार आम्ही पहिला. ते बोलले ना, केक तरी कुठे भेटला बोलेल.
अॅनिव्हर्सरीला आले खूप पाहुणे.
केक तरी कुठे भेटला बोलेल.
आमच्या अॅनिव्हर्सरीला आले खूप आज.
जा, तुम्हालाच पकडायचं केक वरती.
ये इतके पटकन.
त्यात ब्लॉक काढतात का?
हा, पण हा स्विच होईल कधी पण. तो दुसरा तुझा ना ब्लॉक काढायला, हा पण स्विच होईल कधी पण. No guarantee. Mister Sandy, Mrs Komal कुठे गेला?
काकी असं पकड का.
आणि आता प्रमुख पाहुणे आलेले आहेत तिकडनं केक कापण्यासाठी. काय नाही हा?
ते कट करूनच देणार नाही.
केक पार्सल
ते काही कट करूनच देणार
नको पण त्याला एकदा दिला. आणि
नाही नाही नाही, एकदा दिलं तर ते ऐकणार नाही बघ, ते ऐकणारच नाही तुमचं.
अंगावर येतात ते. अरे.
झालं, आता ऐकणार नाही ते बस.
आता इथं कापून घ्या. चला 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 ए, चला.
पटकन कट करा.
इथे कापा आता.
तिथे तिथे ठेवून कापू ना.
हा, चांगलं cake.
Happy birthday, happy birthday to you.
हा, उचला पटापट पीस केक. उपास आहे माझा.
हा, फोटो काढून घ्या.
तुम्ही पण या ना पप्पा.
काका या साईडने जा काका.
लवकर लवकर घ्या पटापट.
त्याने स्पीड वाढवला केक खायचा आता.
बस बस बस.
माकडा.
जाओ.
तुम्ही दोघं जा.
हा, तुम्ही दोघं जा पटकन.
फोटो कोण काढतोय?
काढते याच्यात.
हा, शिव काढतोय. ए, अच्छा गावात.
पप्पा ओरडू नका.
नाही, त्याला काय नका करू.
नको त्याला.
नको.
त्याला काय करू नका रे.
नाही खात बघितलं, तो हुशार आहे.
हा, त्याला घ्या पटापट पटापट फोटो काढून, चला पटकन.
जिजू दादा काकी सरक काकी.
काकीला बाजूला कर, म्हणजे फोटो चांगला येईल.
अरे तुम्ही थांबा, हसू नका.
घाबरल्या, चावेला इंजेक्शन घ्यायला लागेल.
त्यांनी भारी ऍक्शन केली.
चला, धर, धर पटकन. ओ, चला चला.
ए, चला.
हे बंद कर कर. त्याला केक लागलाय बघ, केक लागलाय. मम्मी सरळ उभे, सरळ उभे राहते तेव्हा खाली.
अॅनिव्हर्सरी साठी पाहुणे आले.
दोन पाहुण्यांनीच केक संपलेला आहे सगळ्या माळशेज घाटातले मेन पाहुणे.
बरं वाटलं आम्हाला.
थांबून ज्यांच्यामध्ये हिंमत आहे थांबून दाखव खाताना.
जा, तूच तूच करू.
काका थांबव जरा, हातात ना घेऊन ये फक्त.
चल ये. अरे इथं जाऊ, ये इथं, इथं, इथं ये रे, ये हिला पकडतो.
ती प्लेट घेऊन ये ना, हातात ना फक्त.
जा ना घेऊन.
काकीला त्याला काकीला प्लेट लागते बरोबर.
ए, अरे प्लेट आहे, प्लेट दे,
इकडे बाबू, मामा इकडे वरती ते बसली तिकडे माकडांसोबत. Mamma mamma mamma.
हे बघ इथे मम्मी.
काय बाबू?
मम्मा बघितली, भेटली. मम्मा आली खाली, आली हा आता आली खाली. मम्माचे मित्र होते ते. तुझा केक कोण खाल्ला बाबू? तुला पण सोडला ना त्यांनी? तू छोटा होता ना. काय मम्माचे मित्र फायद्याचे हे. तर आता मॅगी ऑर्डर केली आम्ही, 6-7 मॅगी गेले. हा मॅगीच नाही असती तू, मॅगीचा धंदा किती पण.
तिला पप्पा बोलले ड्रम वरती बस, बोलते ड्रम वरती नको.
बस ड्रम ड्रम करत आहे ना. शोरू काय खातो बाबू तू?
पप्पा कुठे?
हे खातो, हे.
मका मला दे.
मका डॅडाला दे धर.
बस बस बस.
हे घे, डॅडाला भरव. हा भरव.
Thank you. बाबू कुठे आला तू? बाबू मंकी बघितला तुम्ही?
आता परत भरव.
बाबाला दे, बाबाला, बाबाला, आईला.
मला दे बाबू.
आईला. गुड बॉय. आणि तू खा आता, तू तू खा, तू खा आता.
धर, तुला घे, तुला घे, हे घे, तू खा.
तू खा.
तू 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 तू.
दादा, वहिनी, इथे आजी आणि बाबू बसलेला आहे. ताई आली. आणि ते बघा, आणि पुढून आता मागून ना शुभम, पिऊ येणार आहे. काका.
हे नाव सांग रे मला तुझं इकडे. याचं नाव विचार ना.
इथनं 3 नंबर शॉप नाही खरं किती? 1 2 3 4 5 नंबर शॉप.
मोरया मित्र मंडळ.
सो वाईज आता ना जस्ट मासवडीची थाली आलेली आहे. तिथे बघा मासवडी आहे, भाकर आणि हे काय शेंगोळी. हे ह्याच्यात नसते, अलग आहे. नाही तर आपण जेवण करून घेऊया. भूक लागली. आपला उपास सोडा, शनिवार आहे, सकाळचा उपास सोडायचा होता. आता उपास सोडूया आपण व्हेजमध्ये. आणि उद्या संडे, उद्या नॉन व्हेज. उद्या लॉलीपॉप, चिकन, तंदुरी. डान्स केला पाहिजे त्यांनी पण बघताना टीव्ही हल्ला पाहिजे त्यांचा पण.
स्पेशल आणि सगळं कोमलच.
लटको कोमलला.
कांदा कापताना आम्हाला तेवढंच माहिती.
खुशीला अर्धी रेसिपी माहिती आहे.
आता घरी आलो आम्ही.
पिंकवाली मी आहे छोटी हातामध्ये पिंकवाली.
माझं सेम आहे.
मी पण एवढी छोटी होती बघ मी. पिंकवाली.
आणि ते तुझ्या अण्णांचे फोटो
सगळे.
काय?
स्मार्ट.
कोण कोण आहे बाबू? कोण कोण आहे?